बडनेरा शहरात येत असलेल्या रज्जा नगरातील मदारी वस्तीत गेल्या अनेक वर्षांपासून कोणत्याही सुविधा मिळत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला होता. या समस्येचा वृत्तांत सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित होताच प्रशासनाने तात्काळ दखल घेतली. रस्त्यावर निर्माण झालेल्या खड्ड्यात मुरूम टाकून रस्ता व्यवस्थित करण्यात आल्याने नागरिकांनी सिटी न्यूज चॅनलचे आभार मानले आहेत.
सिटी न्यूजच्या दणक्याने मनपा प्रशासनाने तात्काळ दखल घेत बडनेरा येथील रज्जानगर परिसरालगत मदारी वसाहतीत रस्त्यावर मुरूम टाकून नागरिकांना दिलासा दिला. याबाबत प्रहार संघटनेच्या माध्यमातून रहिवासी नागरिकांनी उपायुक्तांना निवेदन दिले होते. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील रज्जानगर लगत असलेल्या मदारी वसाहतीत गेल्या 15 वर्षापासून मूलभूत सुविधा पुरविल्या जात नव्हत्या. त्यामुळे अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागते. आता पावसाचे दिवस आल्यामुळे या परिसरातील रस्ते अगदी गटारीसारखे झाल्याने या परिसरातील महिला व लहान मुलासह नागरिक त्रस्त झाले होते. लोकप्रतिनिधी या परिसरात राहणाऱ्या नागरिकांकडे जातीय द्वेषाने पाहत असल्यामुळे त्यांच्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती संघटनेने केला होता. या संदर्भात प्रहार जनशक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाने नागरिकांसह बडनेरा झोन क्रमांक 4चे उपायुक्तांना निवेदन सादर केले व 7 दिवसाचा अल्टिमेट दिला होता. या ज्वलंत प्रश्नांची दखल घेत सिटी न्यूजने बातमी प्रसारित करून प्रशासनाला जागे केले व मनपा प्रशासनाने कोणताही हलगर्जीपणा न दाखवता या परिसरातील रस्त्यांवर मुरूम टाकून नागरिकांना दिलासा दिला आहे.
संदर्भातच माझ्यासोबत आहेत प्रहार जनशक्ती संघटनेचे शहर संपर्क प्रमुख उमेश भाऊ मेश्राम. काय सांगणार भाऊ या संदर्भात?
मी प्रहार शहर संपर्क प्रमुख उमेश मेश्राम. पहिले तर आपल्या सिटी न्यूजचा मी फार फार आभारी आहो की त्यांनी आमच्या निवेदनाकरिता त्यांनी बातमी लावली. त्या बातमीचा फार मोठा अधिकाऱ्यावर फरक पडल्यामुळे आणि मुरुमचीचा जो आम्ही आंदोलन केलं होतं प्रहारच्या याच्यावर, तर ते प्रहारच्या याच्यावर आम्ही 7 दिवसाचा अल्टिमेट दिला होता. त्या 7 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांनी 7 दिवसाच्या अंदर आमच्या कामाची दखल घेतली आणि मुरुम टाकून दिलेला आहे आणि थोडासा 2-4 गाड्या अजून बाकी आहेत, तर ते टाकण्याचं सहकार्य करायचं बोलले तांबेकर इंजिनियर.